ही बघा बड्डे गर्ल आहे आणि चहाच पिते. अगं आवर की.
अहो चहा.
कपडे बिपडे घाल.
घालायचे ती चहा.
बड्डेची काव तयार करायची?
करायचे चहा.
मग?
पिते. या चहा प्याला.
लाली पावडर लाव जरा.
लावायचे की, चहा पिऊ दे मला.
चहाच तेवढी पिते. मित्रांनो, आता जाऊन केक आणलेला आहे. ह्या बघा, याच्यात केक आणला ह्या बघा. आणि हे काय चहाच पित बसली. उठ तर मग.
हा, उठते की. चला.
उठ, तयारी कर.
चला मग, आता तयारी करते. चला. सारखं उठ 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 माय, मग चहा बी पिऊ द्या ना.
तर मित्रांनो, मी सगळ्या प्रकारची तयारी केली आहे सकाळपासून. मी तयारी सगळे काय केक आणला, मेणबत्ती आणल्या, सगळी मी तयारी केली. आणि ही काय अजून झालीच नाही. अगं झाली का तयार? ये इकडं.
काय झालंय?
ड्रेस काय जुनाच घातला काय?
जुना नवा, आपल्या जीवाला नवाच की, नवाच आहे की. काय झालंय याला?
हा, नवाच आहे, नवाच आहे.
हा?
मला वाटलं जुना आहे.
जुना नाही, नवाच आहे.
नवा आहे का?
फक्त एक दोन वेळा घातला असेल.
हा का?
हा.
ठीक आहे मित्रांनो, तर आता आपण केक कापणार आहे. आता नवीन वर्षाच्या मुहूर्तावर हिचा जन्म झालेला.
बोलायचं काय, सारखं सारखं त्यांना शुभेच्छा देऊया की. तर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
माझ्याकडूनही आमच्या Jayashree kamble या यूट्यूब चॅनल करून आपणा सर्वांना आमच्या मनापासून नव वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. Happy new year.
Happy new year.
2025 वर्ष तुम्हाला सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. बर, ती मेणबत्ती लाव आणि केक काप. नवीन वर्षाचं केक बी कापून उद्घाटन आणि तुझ्या बड्डेचं बी उद्घाटन. खरं तर आपलं गुढीपाडव्याला मराठी वर्ष असतं, परंतु हे इसवी सन म्हणजे येशू ख्रिस्ताच्या जन्मापासून हे आपण हे सालाबाद प्रमाणे साजरं करत आलेलो आहे. परंतु हिचा बरोबर 1 जानेवारीला जन्म झालेला आहे. असा अगदी नवीन वर्षातच जन्म झालेला आहे. त्यामुळे नवीन वर्ष हां, नवीन वर्षात वर्षाचं सेलिब्रेशन बी होतंय गोडने आणि हिचं वर्षाचा जन्मदिन पण आणि हिचा पण जन्मदिन एकाच दिवशी येतोय.
विषय आहे का?
बरं चालतंय, कापा केक.
फुकू का?
फुका आता काय.
फुकू का?
हा. Happy birthday to you, happy birthday to you Jayashree, happy birthday to you.
तर अशा प्रकारे केक कापलेला आहे बर्थडे गर्लने आणि नाही बा, मला गोड आवडत नाही.
खा की थोडा.
सगळा केक तुझ तू खा, आपल्याला नाही आवडत.
नाही नाही, राहू द्या, मी खाते.
तर नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या मुहूर्तावर हिचा बी वाढदिवस झाला आणि तुमच्याही सर्वांना. आम्हाला खरं तर आज लाईव्ह यायचं होतं, परंतु बड्डे असल्यामुळे ते जमलं नाही. आता परत एकदा आम्ही कधीतरी लाईव्ह येऊ, आहे का नाही?